आज शिवसेना शिंदे गटाचं कार्यकर्ता मेळावा व भव्य पक्षप्रवेश सोहळा संपन्न झालं. हे कार्यक्रम श्री समर्थ मंगल कार्यालय, जुना मुंबई पुणे हायवे, खोपोली येथे घेण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लागले ते माननीय भरत शेठ गोगावले, कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी व फलोत्पादन, खारभूमी विकास व महेंद्र थोरवे व तसेच मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे. तसेच या कार्यक्रमासाठी पक्षप्रवेश सोहळा करण्यात आलं ते कुलदीप शेंडे, दिलीप जाधव, संदीप पाटील यांनी 350 कार्यकर्त्यांना घेऊन आज शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केलं. यावेळी भाई शिंदे, संतोष भोईर, विजय पाटील, डॉक्टर सुनील पाटील, संदीप पाटील, संदेश पाटील, मनोहर थोरवे, प्रसाद थोरवे, पंकज पाटील, सुप्रियाताई सालुंखे, प्रिया जाधव, दिनेश थोरवे, संदीप पाटील, संतोष मालकर, हरीश काले, उल्हास भुरके व ज्ञानेश्वर गायकवाड तसेच सर्व शिवसैनिक व महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचे आयोजन खोपोली शहर शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक स्वराज्यच्या निवडणुका तोंडावर येऊ घातल्याने आता सर्व राजकीय पक्ष आपापल्या पक्षाच्या सभा घेण्यास सुरुवात करत आहेत. या अनुषंगाने आज शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज कार्यकर्ता मेळावा घेण्यात आलं. यावेळी रायगड जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद अशा या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा आजचा कार्यकर्ता मेळावा आमदार महेंद्र थोरवे व श्रीरंग आप्पा बारणे व मंत्री, कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीमध्ये आज संपन्न झालं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
नाही करत. मिळालेली मंत्रिपदाची संधी सोडण्याचं काम दुसऱ्यासाठी, संघटनेसाठी. पार्टी मोठी होती आणि पार्टी मोठी होत असताना त्याचा त्यामध्ये त्याग करणारं कोणी असेल तर भरत शेठ असेल, तर मी त्याचा साक्षीदार आहे. मी पत्रकारांच्या समोर सांगतो, डॉक्टर श्रीकांत शिंदे माझ्या बरोबर होते दिल्लीला आणि यादी आली.
वर आलेले तुझे सर्व <clears throat> सहकारी, माजी नगरसेवक असतील, जे जे असतील ते, या सगळ्यांना मगाशी सांगितलं, संतोषनी सांगितलं, विजयनी, सगळ्यांनीच सांगितलं की तुम्हाला सन्मानाची वागणूक दिली जाईल आणि ते निश्चित आहे. कारण आमची संघटना जेवढी वाढण्याचं काम सध्या चालू आहे, ते मला वाटतं महाराष्ट्रामध्ये सध्या शिवसेनेकडे जास्त योग आहे, ओघ आहे आणि त्याच्या खालोखाल भारतीय जनता पार्टी आणि इतर पक्ष. परंतु आज मला याला थोडासा उशीर झाला. माझा पण एक प्रवेश होता. माझ्या माणगाव निजामपूर विभागातल्या एका मुंबई, सुरत आणि ग्रामीण भागातल्या लोकांचा पक्षप्रवेश करून मी इथं आलेलो आहे. कारण ज्या ज्या वेळेला थोरवेने आम्हाला बोलवलं, त्या त्या वेळेला आम्ही आलोय. कारण इथला जो संघर्ष आहे हा काटेकी टक्करचा संघर्ष आहे. म्हणजे संघर्ष कोणाबरोबर आहे, काय आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आम्ही त्याचा नामोल्लेख करणार नाही आहे, परंतु याच्यानंतर परत त्यांना डोकं वर काढून द्यायचं नाही, हा माझा तुम्हाला एक सूचना वजा विनंती आहे. म्हणजे ठीक आहे, राजकारणात वर खाली पाठीपुढं होतं, चालतं, परंतु कुठपर्यंत, कितीपर्यंत? मी त्याला सांगितलं आता बाकी आज आपल्याला चांगला वेळ आहे, चांगला दिवस आहे, त्यामुळे इतर कोणावरती आपल्याला टीका टिप्पणी करायची नाही. आणि मी तुम्हाला एक सांगतो, आज आम्ही मंत्री आहोत, भविष्य काळामध्ये तुमचा सहकार्य, तुमचा पाठिंबा, तुमचा आशीर्वाद असाच मिळत राहिला तर एक ना एक दिवस, लगेच नाही ना, नाहीतर बोलते तुमचं लगेच द्या, कारण मागे एकाला 2.5 वर्षापूर्वी आम्ही दिलेलं होतं. पण ठीक आहे, म्हणजे काम करत राहिल्यानंतर संघटनेमध्ये त्याला ते पद मिळतं आणि त्याचा पण विचार आम्ही करू. काळजी करायचं कारण नाही. आम्ही काय कोणी कायमचे आहोत अशातला भाग नाही आहे. म्हणजे एवढं मोठं मन कोणीच करू शकत नाही आहे. मगाशी आपण सांगितलं, ती वस्तुस्थिती आहे. ग्रामपंचायतच्या सदस्यपद सोडत नाहीत. हे सगळे रागवले मला, दोन्ही महेंद्र रागवले, बोले साहेब एवढं मोठं पद. बोलो हो, इतिहास घडवला आपण. कारण ज्या वेळेला संघटना मोठी असेल तर आपण मोठे होऊ, आपले नेते मोठे असतील तर आपल्याला ते मोठे करतील. आणि म्हणून करता आम्ही त्यावेळेला थांबलो. आता त्याची आम्हाला संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करण्याचं काम आम्ही ठरवलेलं आहे. ठीक आहे, एक बाब राहिलेली आहे, ते मगाशी काही लोकांचा उल्लेख झालेला आहे, ते पण तुमच्या गोरगरिबांच्या आशीर्वादाने होईल. कारण आम्ही शेठ आहोत, परंतु आम्ही मनाचे शेठ आहोत असं म्हटलं गेलंय. माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाही तर घर मोठं आणि मन खोटं आहे त्याला काय उपयोग नाही. शेठच बनायचं असेल तर गरिबाचे बना, श्रीमंतांचे शेठ कधी बनू नका. आणि म्हणून आम्ही आज काम करतोय. लोकांनी आम्हाला चार चार वेळा निवडून दिलंय. आम्ही त्यांना सांगत असतो नेहमी, घाई करायची नाही. तुम्हाला चार वेळेला जर पुढे चालायचं असेल तर काही आमचा पण सल्ला तुम्हाला मानावा लागेल. कारण मी आज सिनियर आहे यांच्यामध्ये, कारण चौथे वेळ असल्यामुळे. पण कधी कधी कडे आमचा फास्ट जातो, परंतु तुमच्यासाठी वैयक्तिक स्वतःसाठी काही नाही आहे. कारण ज्या मतदारसंघामध्ये काम केलंय, ज्या मतदारसंघासाठी एवढा मोठा निधी आणलाय, मग ती नगरपालिका असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, मग यासाठी ग्रामीण भागासाठी जर एवढा अडीच अडीच तीन तीन हजार कोटींचा निधी जर आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली असेल तर मग आम्हाला परत आमदारकी का नको? आणि म्हणून करता मगाशी आपण सांगितलं ते बरोबर. आम्ही पण आमचा विजय निश्चित होता, पण यांच्या इथं थोडीशी धाकधूक होती, पण ती धाकधूक त्याला खात्री होती. त्याला मी जेव्हा विचारायचो तेव्हा त्यांनी सांगितलं. पण मी जे माझे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, शिवसैनिक आहेत, त्यांचा आभार मानल, अभिनंदन करल, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही आमदार आहोत. कारण आम्हाला जर कार्यकर्ते नसले, पदाधिकारी नसले, आमच्या महिला आघाडी, युवा सेना, तर मग आम्हाला काय? म्हणून आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे की आपल्याला कार्यकर्ते जपणं हा आमचा धर्म आहे. बाळासाहेबांनी काय सांगितलं, शिवसैनिक हे आमचं कवच कुंडल आहे. कारण माझं एका एका वेळेला असं झालं होतं की काँग्रेसच्या राजवटीने त्यांची सिक्युरिटी कमी करायचं ठरवलं, तेव्हा बाळासाहेबांनी सांगितलं होतं तुमच्या सिक्युरिटीची काय मला जरूर नाही.
झालं निवडणुकीच्या भूमीवरती लढत असताना किंवा निवडणुकीला सामोरं जात असताना त्या विकासात्मक कामाचा फायदा देखील झाला. नकारात्मक अनेक जण बोलत होते निवडणुकीच्या माध्यमातून. आम्ही लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो. सुनील पाटीलनी त्यांच्या भाषणामध्ये या ठिकाणी सांगितलं सुनील, परंतु आम्हाला खात्री होती आम्ही कामाच्या जोरावरती, केलेल्या कामाच्या जोरावरती, लोकसंपर्काच्या जोरावरती या निवडणुकीमध्ये 100% विजय होईल ही खात्री होती. कुणी किती काही बोलू द्या, परंतु मी महेंद्र शेठ थोरवेंना सांगत होतो निवडणुकीला सामोरं जात असताना की या निवडणुकीमध्ये किती कुणी काही वल्गना केल्या, कुणी किती अप्रचार केला तरी महेंद्र शेठ थोरवे 100% आमदार होणार मी सांगितलं होतं. आणि ते आमदार झाले मागच्या कामाच्या जोरावरती, लोकांच्या जोरावरती. माझ्यापेक्षा त्यांचा स्वभाव थोडा वेगळा आहे.
ते फटक्याने बोलून जातात, कार्यकर्त्याला बोलतात, कारण शेवट प्रेम केलेलं असतं तो बोलतो. परंतु मी तुम्हाला सांगतो, काम प्रचंड केलेलं आहे त्यांनी आणि कामाच्या जोरावरती, लोकसंपर्काच्या जोरावरती निवडणुकीमध्ये अनेकांनी पैंजा लावल्या, अनेकांनी मला मला तर अनेक जण सांगत होते मला, मी बरेचसे एकविरा देवीला कधी देखील खरं तर फंड राज्य सरकारच्या माध्यमातून गेला नाही. मी शिंदे साहेबांना विनंती केली, ज्यांचे आराध्य दैवत आहे कुलस्वामीने, त्यांनी फंड दिला नाही, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून तुम्ही फंड त्या ठिकाणी द्यावा. आणि शिंदे साहेबांनी माझी विनंती मान्य केली आणि जवळपास 85 कोटी रुपयाचा निधी हा शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी दिला आणि त्याच्या भूमिपूजनाला मान्य शिंदे साहेबांना मी त्या ठिकाणी नेलं होतं एकविरा देवीच्या गडावरती. आणि भूमिपूजन केल्यानंतर आम्ही शिंदे साहेब मला म्हणले की आपण इर्शाळवाडीला जाऊ, ते काम पूर्ण झाले, त्याचं वाटप करायचंय. आणि गाडीतून जात असताना मला म्हणत होते की महेंद्रच्या बाबतीमध्ये अनेक लोक वेगवेगळ्या भूमिका सांगतात, का वेगवेगळ्या सांगतात, काय होईल त्या निवडणुकीचं? म्हणलं कुणी किती काही सांगू द्या, महेंद्र शेठ 100% आमदार होणार. मी त्यावेळेस साहेबांना सांगितलं. मी कामाच्या जोरावरती केवळ शेवट प्रामाणिकपणे 2 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये कर्जत असेल, खालापूर असेल किंवा खोपोलीचा या परिसर असेल, प्रचंडपणे निधी महेंद्र शेठने आणला. खरं तर भरत शेठचं
शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. कुलदीप अतिशय जवळचा सहकारी आहे, परंतु आतापर्यंत ज्या पक्षात त्यांनी काम केलं त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. मैत्री असली तरी मैत्री मैत्रीच्या ठिकाणी, परंतु पक्षाचं काम त्यांनी ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या पक्षाचंच तो काम करत होता. परंतु परवा आपण ऐकलं असेल की विरोधकांनी कुलदीपवर चुकीच्या पद्धतीने टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे का कुलदीपने आमदारांचंच काम केलं, कुलदीपने महायुतीचं काम केलं. महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्या ठिकाणी होतो. आपण सारे जणांना या गोष्टीची कल्पना आहे आणि कुलदीपला मात्र आपल्या बरोबर घ्यावं असं विरोधकांचा अतोनात प्रयत्न सुरू होता. सातत्याने त्याला भेटायला त्या ठिकाणी जात होते, दिलीप जाधवांना भेटायला जात होते, पण कुलदीप जाधव कधीही त्यांच्या बरोबर त्या ठिकाणी गेले नाही. कुलदीप शिंदे हा प्रामाणिकपणे माझ्या बरोबर त्या ठिकाणी राहिले. दिलीप जाधव माझ्याबरोबर प्रामाणिकपणे त्या ठिकाणी उभे आहेत की त्यांनी पक्षात जरी आपल्या नव्हते तरी त्यांचे विचार आमचे एकत्रपणे त्या ठिकाणी जुळत होते. आणि परंतु आज विरोधकांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला, ते आले नाही, मात्र त्यानंतर त्यांच्यावर टिप्पणी करत त्या ठिकाणी काम केलं. परंतु मित्रांनो आणि विरोधकांना सुद्धा मी आज या ठिकाणी सांगतो, की कुलदीप शेंडे आज शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. कार्यकर्त्यांच्या साक्षीने सगळ्यांना घेऊन आज सौभाग्यवती सुद्धा त्यांची या ठिकाणी प्रवेशाला उपस्थित राहिलेली आहे. आणि आपल्याला रामदास शेंडेंनी आतापर्यंत खोपोलीसाठी दिलेलं योगदान, राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम ते सगळेजण आपण या ठिकाणी जाणत आहात. दिलीप जाधवांचं सुद्धा, जाधवांचं खूप मोठं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये त्या ठिकाणी चिंचोलीमध्ये आहे. आपल्याला सगळ्यांना त्या गोष्टीची कल्पना आहे. आणि आज या सगळ्या लोकांनी आज जाहीरपणे शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यामध्ये शिवसेनेचं संघटन खोपोली शहरातीलच नव्हे तर खालापूर तालुक्या मतदारसंघातील शिवसेनेचं संघटन हे वाढलेलं आहे ना, वाढत चाललेलं आहे. हे आपण सारेजण या ठिकाणी पाहताय. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी विरोधकांना सांगेल, कुलदीप शेंडेंनी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. उद्याच्या होऊ घातलेल्या विधानसभा या विधानच्या होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. या निवडणुकीमध्ये आपल्याला चांगलं सहकार्य या ठिकाणी या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. परंतु आज खोपोली शहराची, खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने शिवसेना या ठिकाणी एक संघ होऊन काम करत आहे, कुलदीप शेंडे आणि दिलीप जाधव आणि संदीप आपल्या बरोबर आल्यामुळे अनेक कार्यकर्ते आपल्या बरोबर या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे खोपोली शहरातील शिवसेनेचं संघटन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी सांगतो की ज्या पद्धतीने कुलदीपवर या ठिकाणी टिप्पणी केली, याच कुलदीपमुळे, याच कुलदीपच्या सहकार्याने आगामी होऊ घातलेल्या खोपोली नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा शिवसेनेचा वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी, खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी हा कुलदीप शेंडे, या कुलदीपचा कुलदीपक हा शिवसैनिकांना उभारी देणारा ठरेल असं या ठिकाणी आपल्याला जाहीरपणे या ठिकाणी सांगतो. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कुलदीप शेंडे आणि या ठिकाणी केतन शेंडे असतील, त्याचा भाऊ, हे सारेजण या एकत्रपणे चांगलं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी प्रवेश करत आहे, तर सगळ्यांचं या ठिकाणी शिवसेनेमध्ये स्वागत करतो. आपला मान सन्मान कायमस्वरूपी या ठिकाणी राखला जाईल. खरं तर आज शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी खालापूर तालुका असेल, खोपोली असेल, मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो की आपल्याला नव्याने संघटन उभं करायचं आहे. शिवसेनेचं संघटन आपल्याला या ठिकाणी प्रत्येक गाववाईज जाऊन त्या ठिकाणी शिवसेनेची भूमिका आपल्याला सांगायची आहे. मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगत असतो, नेहमी कार्यकर्त्यांना सांगत असतो की कार्यकर्त्यांना आपण राजकारण करू नका, तर आपण काय करावं?
तर आपण खऱ्या अर्थाने तळागाळातील लोकांपर्यंत जाऊन शिवसेनेचे विचार आपण लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत. शिवसेनेचे विचार आपण तळागाळातील लोकांपर्यंत सांगितले पाहिजे. त्यांच्या अडीअडचणी असतील, त्यांच्या सुखात आपण सहभागी झालं पाहिजे, त्यांच्या दुःखामध्ये सुद्धा आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. हे जर आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी केलं तर मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण राजकारण करू नका, तर राजकारण तुमच्या पाठीशी उभं राहील. तुम्ही या पद्धतीचं काम शिवसेनेच्या माध्यमातून उभं करा, असं मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करतो. वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेना उभी केली. ही शिवसेना उभी करत असताना कोणतीही सत्ता त्या ठिकाणी नव्हती, सत्तेचा मोह त्या ठिकाणी नव्हता, संघटन फक्त त्या ठिकाणी उभं राहिलेलं होतं. आणि आपण संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं की शिवसेना 19 जून 1966 ला बाळासाहेबांनी स्थापन केली आणि संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेनेचा
करण्याचा अजून शिक्कामोर्तब कालच होऊन गेला. मी आता माझ्या वडील नगराध्यक्ष 90ला होते, नंतर 95 साली एक होते, 3 वेळा नगराध्यक्ष होते. मी भरपूर खासदार बघितले, परंतु काल एक आपला दिनेश जावळे कार्यकर्ता आहे, त्याच्या कार्यक्रमाला खासदार साहेब स्वतः आले. आमदार साहेबांना काही शिंदे साहेबांची मिटिंग असल्यामुळे त्यांना येता जमलं नाही, पण तेव्हा आपल्या या सर्व सामान्य शिवसैनिकांनी एक फक्त त्यांना विनंती केली की साहेब, आपले एक भाऊ सनस म्हणून कार्यकर्ते आहेत, जुने शिवसैनिक आहेत, त्यांची इथं 2 मिनिटं चला. साहेबांनी 2 मिनिटात होकार दिला. ह्यामुळे काय होतं, ह्यामुळे जाणवतं की पक्ष कसा मजबूत होतो, संघटना कशी मजबूत होते. छोट्या छोट्या गोष्टींवरून जर कार्यकर्त्यांचे जर तुम्ही मन जपत असतील तर ऑटोमॅटिक पक्ष हा वाढत असतो. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या सर्वांबरोबर काम करत असताना खोपोलीचा तर विकास होणारच आहे, तालुक्याचा विकास होणारच आहे आणि भविष्यात पालकमंत्री गोगावले साहेब असताना आपल्या जिल्हा सुद्धा विकास होणार आहे. मी जास्त बोलत नाही कारण की भरपूर भाषणं व्हायचे. साहेब धन्यवाद, तुम्ही मला इथे इथे दिलं. आता शेवटचा सांगतो की मी ज्या पक्षातून आलो त्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की मला त्यांनी 18 वर्ष सांभाळलं, मला प्रेम दिलं, मला सहकार्य केले, त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. माझ्यावर विश्वास ठेवून माझे जेवढे कार्यकर्ते आलेले आहेत, मला दिलीप जाधव यांच्याबद्दल बोलायचं झालं तर दिलीप दादा आणि जनार्दन जाधव यांचे कार्य आमच्या मुळगाव आणि पूर्ण परिसरात एक वेगळं कार्य आहे. दादा तर आमचे घराघरात व्यवस्थित एकदम संबंध असल्यामुळे तळागाळातला कार्यकर्ता म्हणून दिलीप दादा आणि संदीपकडे बघितलं जातं. संदीप आता नवीन सुरुवात करत आहे. संदीपने सुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहण्याची सुरुवात केलेली आहे आणि पक्षामध्ये त्याचं संघटन कौशल्य चांगलं आहे दोघांचं, त्याचा उपयोग आपल्या संघटनेला 100% होईल. आणि माझा सुद्धा छोट्या कार्यकर्त्याचा आपल्या संघटनेला खोपोलीच्या नगर परिषदेवर भगवा पडण्यासाठी खारीचा वाटा असणारे एवढं दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी आमदार साहेबांचे वाड्या वाड्या आहेत, इथे पिण्याचा निधी दिला होता. त्याबद्दल बहुतेक म्हणजे 80 ते 90% ज्या योजना आहेत त्या फेल झालेल्या आहेत. याच्यावर सुद्धा आपण विचार करून एक चांगला स्रोत तयार करून आपण या पिण्याच्या पाण्याची योजना कराव्यात. रस्ते काही ठिकाणी आहेत खेड्यापाड्यामध्ये. आमदार साहेबांनी करमेली, ठाकूरवाडी आणि बोरीवाड, तुरमाळ, माडकवाडी इथे इतिहासापासून आजपर्यंत ते रस्ते झालेले आहेत. त्या रस्त्याची मंजुरी आणि निधीसुद्धा उपलब्ध करून दिलेला आहे. काही ठिकाणी काही दिवसांनी ते चालूसुद्धा होणार आहे. परंतु जेव्हा आपण धरणाचे पाणी पुरवठा जे धरण आहेत त्या धरणांना आपण मजबूती करण्यासाठी आणि खोली करण्यासाठी जर निधी उपलब्ध करून दिला तर या तालुक्यासाठी एक चांगला स्रोत तयार होईल आणि पिण्याच्या पाण्याच्या योजनाच्या जो काही निधी लागणार आहे त्यावर मूलभूत आपण लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरं एक आपल्या खालापूरला एक चांगला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. मी खालापूर तालुक्याच्या वतीने आणि चावणी ग्रामपंचायतचे सरपंच यांच्या आणि त्यांनी ठरावसुद्धा घेतलेला आहे ग्रामस्थांनी ग्रामसभेमध्ये की जेव्हा इतिहासामध्ये नोंद आहे आणि आपल्याला ती अभिमानाची गोष्ट आहे की जेव्हा कर्तलब खान जेव्हा स्वराज्यावर चालून आला होता तेव्हा लोणावळ्याच्या कुरवंड्या घाटातून खाली उतरून ते छावणी म्हणजे आत्ताचा छावणी या परिसरामध्ये येऊन त्यांना महाराजांनी 30,000 सैनिकांचा त्यांच्या म्हणजे विरोधकांच्या 3,000 सैनिकांचा मोगलांचा आपल्या मराठा सैनिकांनी 1,000 सैनिकांनी पराभूत करून तिथे इतिहास रचला गेला आणि तो समरभूमी या नावाने ती आपल्या इतिहासामध्ये नोंद आहे. आणि अभिमानाची गोष्ट आहे की ते आपल्या खालापूर तालुक्यामध्ये आहे. मी खालापूर तालुक्याच्या वतीने मागणी करतो की जेव्हा घाटातून जेव्हा कर्तलब खान आला आणि आम्ही त्यांना 30,000 सैनिकांच्या त्यांना आम्ही आमच्या मराठा सैनिकांनी 1,000 सैनिकांनी हरवलं, हा इतिहास आहे. म्हणून तिथे जो काही ब्रिज आणि बोगदा आहे त्याला समरभूमी उंबरखिंड असं नाव द्यावा अशी खालापूर तालुक्याची मागणी करतो. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल या व्यासपीठाचे सर्वांचे मी आभार मानतो. तसेच जे काय आज पक्षप्रवेश करणार आहेत त्यांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला तुमचा मान सन्मान आम्ही कधीच खाली वागून मान कधी खाली होऊन जाणार देणार नाही. तुमच्या साथीला साथ आम्ही देऊ, तुम्ही जेव्हा हात मारा तुम्हाला साथ देऊ, असेच तुम्हाला शुभेच्छा देतो. ज्या काही युवा सेनेच्या नियुक्त्या होणार आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. जे काही पदाधिकाऱ्यांची नियुक्ती आहेत त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. कामाला लागू आणि येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये समजा जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, ग्रामपंचायत असू दे, नगरपालिका असू दे, आम्ही तहे दिलसे आणि एक जीवाने एकमुखाने विजयी करू. धन्यवाद. Thank you.